नमस्कार, शेख साहेब बोलतोय.
नमस्कार.
नमस्कार, निरगुडे बोलतोय. बोलता येईल दोन मिनटं?
कोण बोलताय?
संतोष निरगुडे बोलतोय मी.
संतोष
संतोष निरगुडे.
निरगुडे. हा बोला निरगुडे साहेब.
हा, बोलता येईल एक दोन मिनटं? म्हणजे काही गडबडीत नाही आहात ना?
बोला ना, बोला ना. नाही नाही, बोला ना.
काही नाही. आता एक छोटासा तुमचा जो रायटअप होता फेसबुकवरचा तो वाचला.
हां,
म्हणजे तुम्ही जे संभाजी महाराजांबद्दल जे काही छोटं हे दिलं होतं की जे सिनेमात ॲक्च्युली काय तो सिनेमा तो माझ्या पाहण्यात नाही आलेला किंवा पाहिलेला नाही मी.
ट्रेलर पाहिलं, ट्रेलर.
अच्छा, तुम्ही ट्रेलर नाही, मी तेही नाही पाहिलं ॲक्च्युली.
Chhava सिनेमा आहे ना, सांगतो तुम्हाला साहेब.
हां
Chhava सिनेमा हा लक्ष्मण उत्तेकर यांचा Chhava सिनेमा चौदा फेब्रुवारीला रिलीज होत आहे.
हां, बरं,
तर त्याचा ट्रेलर जो आहे तो काल लॉन्च झाला.
ओके, बरं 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 बरं,
त्याला साधारण दोन करोड व्ह्यूज यूट्यूबवर गेलेले, म्हणजे चांगला चालला ट्रेलर, खूपच छान आहे.
ओके, बरं,
तर त्याच्यामध्ये जे दोन तीन प्रसंग दाखवलेले आहेत का, ते थोडे इतिहासाला <clears throat> कशाला धरून नाही आहेत ते.
हां हां, अच्छा.
हां, हा विषय आहे. बाकी काय ना, आता पिक्चरमध्ये किती तसे प्रकार असतील ते आता ते डायरेक्टरलाच माहिती.
मी तुमच्या आता बोलण्यातनं मला एक गोष्ट आठवली. बाजीरावांवरचा जो सिनेमा होता त्यात देखील हाच प्रकार झाला होता.
बरोबर
त्यात देखील बाजीराव नाचताना दाखवले होते, त्यांच्या सौ आणि त्या मस्तानी साहेब नाचताना दाखवल्या होत्या.
बरोबर.
म्हणजे काय आता हे सिनेमावाले त्यांचं दुकान चालवण्यासाठी काय वाटेल ते करतील. आणि मला सगळ्यात म्हणजे तुमच्या ह्याच्यातली अलार्मिंग गोष्ट जी आहे ना की उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत पण घडू शकतं.
मला त्याचंच मला त्याचंच मी तेच त्या लेखामध्ये जे लिहिलं ना, ते तेच लिहिलं मी की उद्या शहाजीराजे असतील, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या बाबतीत पण या गोष्टी होतील.
हो,
मग काय गप बसणार त्यावेळी तुम्ही?
होऊ शकतं
<laughs>
आहे ना. नाही म्हणजे आता हे संभाजी महाराजांपर्यंत आलं म्हणजे ऍक्च्युली नाकाच्या वर पाणी गेलं असं म्हणायला लागेल.
एकदम बरोबर बोलला. दुसरी गोष्ट आणखीन एक सर, आता आज तुम्ही सिनेमांमध्ये असं दाखवताय, बरोबर आहे.
हां, हो
आपल्या तिथे आजपर्यंत राजा शिवछत्रपती नावाचा सिनेमा आला, राजा शिवछत्रपती नावाचा नाटक आलं, ज्याच्यामध्ये अमोल कोल्हे यांनी भूमिका केल्या.
हो,
संभाजी महाराजांवर सिरियल आली, त्यात पण ज्या भूमिका केल्या त्या यांनी अमोल कोल्हेंनी केलेल्या, इतर अनेक अनेक यांनी लोकांनी केलेल्या आहेत.
बरोबर, हो, डॉक्टर कोल्हेंनी केलेले आहेत. हो
मला काय त्यांचं कौतुक विशेष नाही आहे, बऱ्याच जणांनी भूमिका केलेल्या आहेत संभाजी महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
हो, हां, हो,
विषय असा आहे की <clears throat> त्या भूमिकांचा जो पडसाद आहे आपल्या तिथं गणपती असेल, शिवजयंती असेल, ह्याच्यामध्ये पडत असतो.
पडतोच, स्वाभाविक आहे,
त्या पद्धतीनं वेशभूषा वगैरे करून जे आहे ते गणपतीमध्ये, शिवजयंतीमध्ये लोक येतात.
स्वाभाविक आहे. हो
गणपतीमध्ये तर जिवंत देखावे पण असतात.
हो हो,
आता हे जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे पोशाख घालून उद्या जर त्या पद्धतीनं नाचायला लागले
तो भयानक बेकार होतील.
त्याला कोणाचं डायरेक्शन असणार आहे ना सर? त्याला कोणाचं डायरेक्शन नसणार आहे सर.
शक्यच नाही, शक्यच नाही.
बरं, आजपर्यंत जी इमेज आपण आपल्या डोक्यामध्ये घेऊन चाललेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची मुत्सद्दी राज राजकारणी, त्यानंतर राजधुरंधर, इतर अनेक जे काही अभ्यासू म्हणून म्हणा, बाकी सगळ्या निर्णयक्षम व्यक्तिमत्व म्हणा, ते कुठं दिसतंय सर त्याच्यामध्ये?
हो बरोबर. आणि हो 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 आहे म्हणजे भलत्याच दिशेला जाईल ते सगळं.
मग ते भलत्या दिशेला जाणारसाठीच तर सगळं चाललंय सर ना.
अगदी खरी गोष्ट.
मग हे माझं हेच म्हणणं आहे,
हो आहे. आता काय म्हणजे लोक काही लोक काही लोक जाणीवपूर्वक कोणी काय करतं का काय म्हणजे चुकून त्यांच्याकडनं घडतं हेच कळणं.
त्याच्यामुळे ते थांबवलं पाहिजे. संभाजी नाही, जाणीवपूर्वकच चालू आहे ना सर. आता एक लक्षात घ्या तुम्ही, सरसकट प्रत्येक कॅरेक्टरच्या बाबतीत कसं काय होऊ शकतं सर असं मला एक सांगा.
हां
तानाजी सिनेमामध्ये पण तुम्ही तेच केलं. <clears throat> Tanaji सिनेमामध्ये उदयभान राठोड जो आहे त्याला शेलार मामांनी मारलं होतं,
हो हो हां हो
त्याला मारताना दाखवलं तानाजीला ह्यांनी सिनेमामध्ये.
हां हां
मग आता मला एक सांगा तुम्ही, इतिहासाची मोडतोड आहे ना सर?
हो ना, ती काय गरज आहे असं करायची? जे आहे फॅक्ट फॅक्टच ठेवा.
ज्यावेळी तानाजी मालुसरे मारले गेले होते त्याच्यानंतर मावळे पळून चालले होते, मग <clears throat> Shelar मामांनी दोर कापले सगळे, म्हणजे तुमचा बाप मेलाय आणि तुम्ही पळून चाललाय का, असा तो प्रसंग होता,
हो बरोबर नाही, बरोबर. त्यांनी सांगितलं एक तर मारा तरी नाही तर मरा तरी.
बरोबर. मग आता मला सांगा, त्या सगळ्या इतिहासाची मोडतोड पिक्चर सिनेमामध्ये झाली, त्यात तानाजी मालुसरेंना नाचताना वगैरे दाखवलं त्यांनी, ते त्यांनी ते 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 पहिलं झालं.
हम्म. हो
त्यानंतर आता छत्रपती संभाजी महाराजांना नाचताना दाखवतात, उद्या शिवाजी महाराजांना पण नाचताना दाखवणार इथे.
नाही नाही खरं म्हणजे ना सगळ्यांना हे काय त्याला तुमची दैवत मोडूनच काढायचे.
बरं, अजून एक विषय, अजून एक तळमळ माझी.
हां
आत्ताचं जे युग आहे, आत्ताचा जो समाज आहे, जी तरुण पिढी आहे ती वाचणारी कमी नाचणारी जास्त आहे.
हम्म. नाही खरी गोष्ट आहे ना, पुस्तकाशी तर लोकांचं हेच राहिलं नाही.
आणि ह्या नाचणाऱ्या पिढीला तुम्ही छत्रपती संभाजी महाराज पण नाचताना दाखवताय, शिवाजी महाराज पण नाचताना उद्या दाखवणार तुम्ही, जिजामाता यांना पण नाचताना दाखवणार तुम्ही. ही पिढी काय करणार आहे पुढे जाऊन ते सांगा तुम्ही मला आता.
नाही खरं आहे ना, आणि जे बघणार तेच खरं मानणार ना लोक.
मग हे किती मोठं आपण ऐतिहासिक व्यक्तिमत्वांच्या एकतर पूर्ण जे कॅरेक्टर होतं त्या कॅरेक्टरमध्ये पूर्णपणे तुम्ही हे करताय, काय म्हणतात त्याला की मोडतोड त्यांची कॅरेक्टरची करताय, त्यांच्या राहणीमानाच्या ज्या पद्धतीनं लोक त्यांना पाहतायत की आज त्यांना पाहून खूप जणांना प्रेरणा मिळते ना, तर आज तुम्ही त्यांना त्यांच्याकडून नाचण्याची प्रेरणा घ्यायला सांगताय का लोकांना?
मोडतोड. खरं खरं नाही खरी गोष्ट आहे ना, अगदी खरं आहे. नाही नाही भयानकच आहे, खरंच भयानक प्रकार आहे.
हा, कॉमन सेन्स म्हणजे ह्यांना समजलं पाहिजे. माझ्यासारख्या माणसाला समजतंय. मी ते अतिशय तळमळी तळमळीनं लिहिलंय सर. आणि शेवटी मी हे काय लिहिलंय, तुम्हाला जर समजत नसेल तर विषय सोडून द्या. मग तुमच्या जे काही बाबा प्रतीक आहेत त्यांची निंदा नालस्ती होण्याचं बघत राहा डोळ्यांनी, मग कोण काय करणार आहे,
काहीच करू शकत नाही, खरं गोष्ट आहे ना,
बघत राहा. मग काय आम्ही हे बघा काय म्हणतात की शहाणे करून सोडून द्यायचं एकदा, नसेल शहाणे होत त्याला मी काय करणार आहे सर.
काहीच करू शकत नाही, अगदी खरी गोष्ट आहे.
पण पुढच्या दहा वर्षांमध्ये हे प्रकार शंभर टक्के होणार सर. आज तुम्ही तानाजीच्या तानाजी सिनेमानंतर साधारण दोन तीन वर्षांनी जर हे करताय तर सर तुम्ही शंभर टक्के अजून चार पाच वर्षांनी शिवाजी महाराजांपर्यंत जाणार आहात, मग जिजाबाई चौकपर्यंत पण जाणार आहात तुम्ही, तुम्ही सगळीकडे जाणार आहात.
हो बरोबर आहे ना. हम्म, हम्म. निश्चित निश्चित. खरंय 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 खरंय.
<laughs>
नाही, डिटोरिएशनची सुरुवात छोटीच असते, बरोबर आहे. पुढे जाऊन ते एवढं मोठं होतं.
मग एवढाच विषय. आता त्यात आणखीन काही जण म्हणतात की त्याच्यामध्ये ते घोषणा दिलेली आहे हर हर महादेव, त्याचा तुम्हाला त्रास आहे.
हा
अहो काय संबंध आहे? हर हर महादेव ही काय कोणाची विशिष्ट संघटनेची किंवा कोणाची ह्यांची घोषणा आहे का? हर हर महादेव जे किल्ल्यावर वगैरे जातात ते बरेच जण हर हर महादेव घोषणा देतात.
हो, ठीक आहे ना. त्या त्यावेळची रणगर्जना आहे ती.
काय त्याचा काय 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 संबंधच नाही ना त्याचा. हर हर महादेव घोषणा दिल्याचा आणि त्याचा काय संबंध आहे?
हा
काय बोललोय का त्याच्या संदर्भात मी काही? माझा आक्षेप हा आहे की बाबा तुम्ही नाचताना जे दाखवताय त्याला ऐतिहासिक तथ्य काय आहे?
हो, बरोबर. नाही नाही, जे ऑब्जेक्शनेबल आहे त्यावर ऑब्जेक्शन घ्यायलाच पाहिजे ना.
बस तेवढाच विषय. आणि त्याच्यामध्ये जे काही दाखव दाखवलंय का, कसं असतं माहिती आहे का, आजपर्यंत आपण तुम्हाला खरंच सांगतो, अमोल कोल्हे यांना मी शंभू राज्याभिषेक सोहळ्यामध्ये पण मी पाहिलेलं आहे.
दुसरं काय ते. हम्म, हम्म.
ती व्यक्ती राजकीयदृष्ट्या कशी असेल मला नाही माहिती बरं का, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही, काही तुमचे किंवा इतरांचे कोणाचेही राजकीय मतभेद असू शकतात, पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेला न्याय दिला.
अच्छा. हा नाही, ठीक आहे ना. हा,
त्यांनी त्यांनी कुठं त्याच्यामध्ये गलथानपणा केला नाही.
बिलकुल बिलकुल, बरोबर आहे.
त्यांना माहिती आहे की तिथं जर केलं तर काय होऊ शकतं,
हो, नाही अगदी ना. आणि हे बघा, ज्यांनी जे काम करेक्ट केलंय त्याचं तुम्ही त्यांना श्रेय द्यायलाच पाहिजे.
बस. आणि मग आता मला सांगा, हे तुम्ही त्या छावा पिक्चरचा ट्रेलर पहा आणि त्या ट्रेलरमध्ये ठरवा तुम्ही की कसं उथळपणा कसा दाखवला गेलेला आहे त्या गोष्टी सगळ्या. अरे एक राजबिंडेपणा, छत्रपती संभाजी महाराज यांनी आयुष्यामध्ये चार ग्रंथ लिहिले तो साहेब, हा तुम्ही त्यांना काय समजता?
आहे ना, खरंच आहे ना.
विद्वान व्यक्ती आहेत ते. तुम्ही कोणाविषयी करताय ते जरा थोडंसं समजून घ्या जरा. तुम्ही कोण, तुम्ही एखाद्या मावळ्याविषयी वगैरे केलं असतं ना तर काही वाटलं नसतं हो.
आहे ना,
तुम्ही छत्रपती संभाजी महाराज अहो ज्यांना सगळेजण प्रेरणा मानतात त्यांच्याविषयी असं काहीतरी तुम्ही नाचताना बिचताना त्या स्टेप बीप काहीतरी दाखवताय.
खरं आहे.
अरे त्यांना बघून उद्या ट्रॅक्टरवर नाचतील तशी पोरं.
हो ना, स्वाभाविक आहे ना, स्वाभाविक आहे. तो प्रभाव तयार होतोच ना, प्रभाव लावून होतोच त्या गोष्टीचा तयार,
लक्षात घ्या तुम्ही, हे खूप लांबपर्यंत जातं हो सर. हा मग काय करणार मग तुम्ही आता, आणि कोणाला कशा पद्धतीने समजावणार सांगा तुम्ही मला आता. अवेअरनेस व्हायला पाहिजे.
लोकांपर्यंत पोचून.
ट्रेलर अतिशय छान आहे.
हा
एवन तुम्हाला सांगतो, त्याला म्युझिक जे आहे का छावा सिनेमाला, ते म्युझिक ए आर रहमानने दिलेली.
हा
तुमच्या माहिती तुमच्या माहितीसाठी सांगतो.
अच्छा, बर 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 अच्छा.
पिक्चर पिक्चरामध्ये ऐतिहासिक काही मतभेद असूही शकतात नसूही शकतात, ठीक आहे, पण ते ज्या पद्धतीनं तुम्ही संभाजी महाराजांना रिप्रेझेंट करताय, आजपर्यंत आम्ही संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्रेला गेले होते का, त्यावेळेस त्यांच्याविषयी मोगलांच्या दरबारामधला माणूस ज्या पद्धतीने व्यक्त झाला होता का, की ते वाचून असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कुणीच करू शकत नाही, एवढे छत्रपती शिवाजी महाराज सुंदर दिसायचे.
हा नाही ठीक आहे ना, तो भागच वेगळा असेल. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ते वाचल्यावर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कळालं का?
आहे खरी गोष्ट आहे ना. हो, खरी गोष्ट आहे ना.
आणि तुम्ही मग छत्रपती शिवाजी महाराजांचे अंश असणारे छत्रपती संभाजी महाराज कसे असू शकतात? तुम्ही त्यांना काय दाखवताय कळतंय का तुम्हाला तरी? कशाला त्यांचं अवमूल्यन करताय उगाच गरज नसताना? एकतर एकतर छत्रपती संभाजी महाराज दोनशे वर्ष बदनामीच्या सत्रामध्ये होते.
आहे खरी गोष्ट आहे ना. खरं.
अलीकडे गेल्या तीस चाळीस वर्ष झालं ते बदनामीच्या सत्रातून बाहेर निघाले, कळालं का?
हो,
खूप त्यांचा खरा इतिहास जो आहे तो बाहेर निघतो.
खरी गोष्ट आहे ना. हो, खरं खरं खरं
आणि परत तुम्ही असं नाचण्याच्या ह्याच्यामध्ये जर त्यांना दाखवत असाल, पुढची पिढी काय घेणार त्यातनं?
खरं खरं खरी गोष्ट आहे. आधीच तुम्ही म्हणता ते खरं आहे की जुन्या नाटकांमधनं त्यांचं इतकं हे खराब झालं होती प्रतिमा.
झालेलं आहे ना त्यांचं. हां,
खरं आहे ना. लोकांनी फार ते बिघडून टाकलं होतं सगळं त्यांच्याबद्दलचे.
मग ते कळायला पाहिजे ना ते, त्या गोष्टी ह्यांना समजत नाही. मी तळमळीनं सांगतोय की तुमची प्रतीकं, तुमची म्हणजे आपली प्रतीकं ती ती वाचवा. त्या प्रतीकांचं विडंबन चालू आहे, त्याचं विकृतीकरण चालू आहे, तुम्हाला का समजत नाही या गोष्टी?
खरी गोष्ट आहे. खरं खरं.